ओबीसी, एससी, एसटी व सर्व समाजाला न्याय व विकासाला सामाजिक, शैक्षणिक, राजकीय क्षेत्राने समोर नेण्याचा राजूभाऊ टाकसाळे यांच्या वाढदिवस निमित्त संकल्प. बघा GRAPHENE WORD NEWS चॅनलला.
मित्रगणाचा आज वाढदिवसानिमित्त विद्यार्थ्यांनी, मित्रांनी आणि सर्व शिक्षकांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. खऱ्या अर्थाने वाढदिवस हा साजरा करण्याचा उद्देशच असा असतो की काम करण्याची शक्ती त्यांच्या आशीर्वादाने आणि त्यांच्या शुभेच्छेने मला मिळावी, म्हणून मी दरवर्षी वाढदिवस चांगल्या पद्धतीने साजरा करत असतो. अनेक मित्रमंडळी येतात, अनेक लोक शुभेच्छा देऊन जातात आणि जे काम करण्याची शक्ती आहे ते त्यांच्या आशीर्वादाने आणि त्याच्यामुळे मिळते. म्हणून यावर्षी सुद्धा एक मोठा उत्साह साजरा केला आणि अनेक मित्रमंडळी, विद्यार्थी, विद्यार्थिनी आणि शिक्षकगण सहभागी झाले. मी सर्वांना पुन्हा एकदा खूप खूप शुभेच्छा देतो. आज मोठा पोळा आहे, त्याच्याही सर्व महाराष्ट्रातल्या, सर्व विदर्भातल्या जनतेला पुन्हा शुभेच्छा देतो की मोठा पोळा हा खऱ्या अर्थाने बैलांची पूजा असते आणि या बैलाच्या पूजानिमित्त आपण सर्वजण आपापल्या गावात बैलाची पूजा करा, जो आपल्या शेतकऱ्यांचा खरा मित्र आणि खरा साथी असतो, ज्यामुळे आपण एक चांगली सुपीक शेती करू शकतो. त्या बैलाच्या पोळ्याच्या निमित्त सर्व महाराष्ट्रातल्या, विदर्भातल्या सर्व जनतेना खूप खूप शुभेच्छा.
ओबीसीचे नेते.
मी शिक्षण क्षेत्रात चांगलं काम करतो. ओबीसी असेल, एससी असेल, एसटी असेल, या समाजाला न्याय मिळवण्यासाठी काम करत असतो आणि खऱ्या अर्थाने आज समाज एकत्रित राहावा, समाजाने समाज भारताविषयी आणि या देशाविषयी अस्मिता बाळगावी, एक जातीय याच्यात न जाता आपला भारताचा अभिमान सर्व समाजातल्या माणसाला मिळावा आणि आपली विकासाची पावले समोर करावी, यासाठी मी सर्वांना खूप खूप शुभेच्छा देतो की आपण माणूस म्हणून जगावं, भारत देश म्हणून जगावं, भारताचा देशाचा अभिमान आपण बाळगावं आणि विकासाकडे जावं, जातीभेद न मानता विकासाकडे आपण जावं, ही माझी सर्वांना विनंती आहे.
नागपूर शहरात
काली मारबत आणि पिली मारबत ह्या खऱ्या अर्थाने नागपुराचा इतिहास आहे. अनेक हजारो लोक या मारबतमध्ये सहभागी होत असतात. मी त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. पण त्याच्यातला महत्त्वाचा विषय जो आहे की या देशातला भ्रष्टाचार कमी व्हावा, या देशातला अहिंसा कमी व्हावा, या देशातला हा जो अन्याय करणारा, अनेक लोक अन्याय करत असतात, तो अन्याय कमी व्हावा, शांततेने या देशातला नागरिक नांदावा, त्यासाठी खरी ही मारबत असते आणि त्यासाठी हजारो लोक या मारबतीमध्ये, पिली मारबत आणि काळी मारबतमध्ये सहभागी होतात आणि मारबतीच्या माध्यमातून आशीर्वाद घेतात की आयुष्यभर मला चांगला म्हणून माणूस म्हणून जगू दे.
टीचर.